गॅस वितरक कार्यालयात जाऊन गॅस टाकीबाबत चौकशी केल्याने मौलानाला शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. अस्लम शेखनूर शेख असे मारहाण केलेल्या मौलानाचे नाव आहे. मौलाना अस्लम शेखनूर शेख हे हुसेन मिया मस्जिदमध्ये मौलाना आहे. त्यांना नवीन गॅस कनेक्शन घ्यायचे असल्याने मुकुंदनगर येथील गॅस सप्लायर करणाऱ्या ड्रायव्हर जुबेर नावाच्या व्यक्तीला मौलानाने आपले कागदपत्रे आणि पैसे दिले. त्यानंतर जुबेर याने मौलाना शेख यांना नवीन गॅस कनेक्शनचे पुस्तक दिले. हे पुस्तक घेऊन मौलाना शेख हे गॅस वितरक कार्यालयात चौकशी करण्यासाठी गेल्याने त्याचा राग आल्याने अनिस सय्यद याने मौलाना यांना शिवीगाळ करून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावरून अनिस शेख यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कलम 323, 504 आणि 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज मुकुंदनगर परिसरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने मौलाना अस्लम शेख यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आणि त्याला मदत करणाऱ्या वितरकावर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली.